चिऊताई ये दाना खा, पाणी पी आणि भूर उडून जा. भोकरदन पोलीस स्टेशनमध्ये चिमणी वाचवा उपक्रम संपन्न. पोलीस निरीक्षक किरण बिडवे व संजय दळवी यांचा उपक्रम. अमोल शिंदे, भोकरदन प्रतिनिधी. भोकरदन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण बिडवे व पक्षीमित्र संजय हनुमंतराव दळवी यांच्या माध्यमातून भोकरदन पोलीस स्टेशन येथे पक्ष्यांसाठी दाना पाण्याची व्यवस्था करण्यात आली. भोकरदन तालुक्यातील विविध भागांमध्ये कडक उन्हामुळे नदी, नाले, तलाव तसेच जंगलातील पाणवठे कोरडे ठाक पडले असल्याने प्राणी व पक्ष्यांना वणवण पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याने पशु पक्ष्यांची मोठी फरफट होत आहे. ही बाब लक्षात घेत भोकरदन तालुक्यातील मानपूर येथील रहिवासी तथा महाराष्ट्र जल वन उद्यान पशुपक्षी बचाव अभियानाचे अध्यक्ष पक्षीमित्र संजय हनुमंतराव दळवी गेल्या 13 वर्षापासून हा उपक्रम निरंतर करत असून त्यांना त्यांचा मुलगा म्हणजेच अभिषेक दळवी हा सुद्धा त्यांना सहकार्य करतो. दरम्यान या उपक्रमाची सुरुवात भोकरदन पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक किरण बिडवे, पोलीस उपनिरीक्षक पवन राजपूत, पोलीस उपनिरीक्षक सागर शिंदे, भाऊसाहेब सहाने नेटके यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी हेड कॉन्स्टेबल विकास जाधव, पोलीस अंमलदार शिवाजी जाधव, रानगोते, प्रदीप टेकाळे, बबनावत, राजेंद्र पैठणकर सर, दिनेश पडोळ, इसाक पेंटर, संजय कचके, अभिषेक दळवी, विलास इंगळे, विशाल दळवी, सदाशिव दोड, सोमीनाथ दळवी आदींची यावेळी उपस्थिती होती.